हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्व? मस्तच असाल. तर मी छाया माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी झाडांसाठी नवीन खत बनवलेलं आहे, तर म्हटलं चला तुमच्यासोबत थोडं शेअर करावं. आणि हे खत मी झेंडूचे फुलं आणि गूळ यापासून तयार केलेलं आहे. तर माझ्याकडे ही झेंडूची फुले दिवाळीला जे हार वगैरे बनवतो ना तेव्हापासूनचे होते. सुकलेली फुलं पाहिजे याला आणि त्याच्यामध्ये मी गूळ मिक्स केलेला आहे. तर ही सुकलेली झेंडूची फुले आणि गूळ एकत्र करून पंधरा दिवस मी याला भिजवून ठेवलं आणि मग घरच्या घरी होममेड हे मी रेसिपी बनवलेली आहे. तर चला आता मी झाडांवर याचा स्प्रे पण करते आणि याला मातीमध्ये पण टाकते. याच्यापासून किती आता आपल्याला लाभ होतो ते बघूया. तर चला.
तर अशा पद्धतीने मी खत बनवलेलं आहे, ते तुम्ही पाहालच आता. आणि घरच्या घरीच मी स्प्रे बॉटल पण बनवली. ही आहे कॉलिनची बॉटल. आता दुसरी काही विकत आणणार नाही. याच्यामध्ये खत भरते आणि सॉरी लिक्विड भरते आणि झाडांवरती स्प्रे करते. आणि हे आपण खत म्हणजे लिक्विड याच्यामध्ये कुंडीमध्ये पण जम मातीत पण टाकू शकतो आणि स्प्रे पण करू शकतो. तर चला आता मी स्प्रे करते झाडांवर. स्मेल ना खूप घाणेरडी येते, कारण की पंधरा दिवस ठेवावं लागते ना हे खत, तर त्याच्यामुळे ना गूळ आणि झेंडूच्या फुलांची ना स्मेल खूप खराब येते. पाहू आता किती याचा फायदा होतो आपल्याला. तर अशा पद्धतीने मी आता फक्त फुलझाडांवरती स्प्रे मारणार आहे आणि बाकीचं खत मी ह्या म्हणजे कुंडीत पण टाकणार आहे लिक्विड. तर बघा किती छान कळ्या आल्या. आणि हे बघा म्हणजे सुंदर कळ्या आल्या. आणि हे आता चिमले फुलं वरती आणून ठेवलं ना तर खूप छान कळ्या आल्या. पण माहीत नाही, हे बघा असा कळ्यांवर आहे ना असे पांढरा पांढरा ना रोग आलेला आहे. आता मी मारून पाहते कितपत याचा फायदा होते आणि मग मी तुम्हाला दाखवीन की माझे झाडं कसे झाले. स्मेल खूप घाणेरडी येते. आणि हे दोन झाडं तर खूपच खराब झाले. बघा किती मोठी कळी आली, पण माहीत नाही या झाडांना काय झालं तर. आणि हे बघा किती मस्त सुंदर मोठ्या मोठ्या कळ्या आल्या माझ्या पिवळ्या झाडाला. खाली अजिबात फुलं नव्हते येत. बघा किती सुंदर कळ्या आल्या. दोन फुलं पण उगवले. शेणखत पण टाकलं होतं मी. शेणखताने भरपूर मोठ्या मोठ्या कळ्या आल्या. आणि आता ह्या लिक्विडने कितपत फरक पडते ते पाहू.
जांभळी उगवली. आणि ह्या झाडाचं नाव काहीतरीच आहे, येतच नाही. हे बघा, माझे गुलाब हे लावायचेच आहे. कुंड्या घेतल्या मी आणि हे हा ऑरेंज कलरचा गुलाब आहे, पुडक्यातच आहे सध्या. आणि हा बटन गुलाब आहे राणी कलरचा, खूप मस्त छान याला बारीक बारीक फुलं येते. आता याला पण मारून देते. आणि मारून पाहू का शेवंतीवर. आणि हा जास्वंद बघा, किती साऱ्या कळ्या आल्या, पण माहीत नाही जास्वंदावरनं अशी अशी कीड पडली ना, एकही फूल उगवत नाही ना. ते इतकं सुंदर फूल आहे याचं मोठं, माहीत नाही
तू उलट धरला.
काय उलट धरलं बॉटल
हम्म. असं धर, असं. हम्म.
असं.
आता मार.
हो, ते निष्ठून निष्ठून जाते का आता याच्यावर पण मी मारते आता हे लिक्विड. पाहू आता कितपत फुलं येते. तर कळ्या येते पण माहीत नाही याला ना. हे असे बारीक काय म्हणते त्याला, नावही नाही येत मला, वालावर पडते त्याला. दाखव आता हे असं.
हम्म.
तर चला आता स्प्रे मारून झाला. आता मी कुंड्यांमध्ये पण थोडं थोडं हे लिक्विड टाकते. आणि हे शेणखत टाकलं होतं तर अजूनही गौऱ्या जशा आणि तशाच आहे. झाडांना फुलं आली की खूप मस्त वाटते. गुळापासून ना झाडांना लोह मिळते. हे झाड ना मला सगळ्यात खूप आवडून राहिलं, कारण की मस्त फुलं आले. ते पण छान आहे.
तर चला मैत्रिणींनो, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला बाय, भेटू पुढील व्हिडिओमध्ये.